Welcome to Bhosale family ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा पार्ट पण उरसाच्या दिवशीचाच आहे, तिसरा पार्ट राहील हा. त्या दिवशी सईचा बर्थडे पण होता. हा सईचा बर्थडेचा प्ल पार्ट आहे हा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.
पकड, पाडू नका, मी डबा आणते.
सई.
चला दे इथं.
ए,
हा, इथंच कापू ना, लाईट पण येते. हे फ्रीजर मध्ये ठेवू बाटली.
बर्फ त्याला खालीच ठेवा.
इथं खाली कुठं होती?
आम्हाला तर नाही बाई कुणाला आवडत मीच पिते आणि कोण कोण पिया त्याला आवडतो.
काहीच केलं असतं. ए बस बस.
आता सगळ्यांनी चाकू घेतलाय, केकचं पार किती झाला त्यांना.
गोविताईला द्या की जागा कुठं तरी.
फोटो नाही काढते पप्पा ती.
अरे काजही नाही काढली वातीची.
झाली, राहू द्या.
काय म्हणतोय का?
अरे माणूस ठेवा.
ती खोकायनी ठेवा.
मग होता की तुम्ही बरोबर.
थांब ना भैया.
हे आमच्या सासूबाई आहेत बर का.
चांगली कमर वात देऊन उभी राहिली.
जपले. अहो विसरले ना मी आज.
मी आपले हे घ्या शिवलटी.
इकडे बघ.
मध्ये काय स्कॅनर.
गणपती केली सुरुवात.
हा.
पंखा लावलं बाळा.
उचला सगळं, चला.
चला घ्या केक पुण्याला. बस झालं, बस झालं तेवढा सहीला.
जेली कर, जेली कर.
इकडं इकडं सही सही.
मग मागं बसल्या येईल नाही का?
कसं काढतो ते थोडं दाखवते सगळं मग. ते त्याला घेतला का?
ए, आणा डिश चला. आम्ही दोघी पळतो तुमच्या दोघींच्या, तुम्ही मोठे.
हळू मार, हळू मार ना, ठोकरा. हळू मार.
पाच एअरची झाली ती पाच. आठ एअरची नाही झाली धर.
ठीक आहे, तुम्ही पुढे माझ्या पडली की मग
तिने घेतलंच नाही, तुम्ही मोकर वाकला तेवढं.
तो का पाया पडतो ते घ्यायसाठी नाही, पाया पडू द्या पहिले. उजेड लागतोय, थांबा. त्या बॅगेत टाकाल का?
आमचं फोटो काढणार येते तोंड अंधार.
आणि कशात घालायचंय?
त्या अलीकडच्या.
मग तेच तर मी म्हणते ना.
ए कडे आता इथं बघा.
वायर लय आलेली.
आता परत काढायचं का?
हा, मग काय परत करावं लागेल.
हा चला चला.
इकडे द्या, पुढे घे.
नंबर लावा माग लगेच.
मम्मी तू
राहू दे.
ये.
लवकर वर मायावा.
बाबू हे काढ. पप्पी घ्या, पप्पी घ्या, पप्पी घ्या, पप्पी घ्या.
पी दे बाबाला, पी दे. आवडलं का इथं राहिला? हा? आली ना मज्जा?
ए खाली बसा.
बाय.
बाबू खाली बस, बाबू मनू खाली बस.
हो, सकाळी पण असंच चालून गेलतो, काय नाही झालं.
नाही भैया, नाही भांडत आहे ना भैया.
जना मावशी, मी काय पाप केलंय? हा, असं असतं नाही का?
खाली उतर की पडकी पाया.
आता ना हायो खरंच बाय.
पाया पडायचं म्हणलं बघ आता नाही का ग?
बरं बरं, थांबा आलेच.
का रे, लगेच निघाला.
हम लोग जज.
ए, खाली.